स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची मोठी कारवाई. पाच गावठी पिस्टल, नऊ जिवंत काडतुसे व पल्सर मोटरसायकल जप्त, तीन आरोपी ताब्यात. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत छापा टाकून तीन संशयितांना पकडण्यात यश मिळवले आहे. पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली police head constable Pankaj Vyavahare, police head constable Atul Lotke, police head constable Umesh Khedkar, police head constable Digambar Karkhele व police head constable Mallikarjun Bankar, police head constable Deepak Ghatkar, police head constable Furqan Shaikh, police constable Prashant Rathod, police constable Vishal Tanpure, Chas फौजदार उमाकांत गावडे यांनी पथकासह रेल्वे उड्डाण पुलाजवळ हरेगाव फाटा, तालुका श्रीरामपूर येथे सापळा रचून कारवाई केली. छाप्यात खालील आरोपी ताब्यात घेण्यात आले. अक्षय उर्फ भावड्या संजय माळी, अजय शिवाजी मगर, योगेश मच्छिंद्र निकम. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. एकूण पाच गावठी पिस्टल, नऊ जिवंत काडतुसे, पल्सर मोटरसायकल, एकूण मुद्देमाल चार लाख नऊ हजार रुपये. प्राथमिक चौकशीत आरोपीकडील शस्त्रे विक्रीसाठी आणल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपी विरुद्ध श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठ कलम तीन ऑब्लिक पंचवीस, सात ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमने श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये अ, जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी क- काही झडती घेतली तेव्हा त्यांना अ, तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेले आहेत आणि नऊ जिवंत काडतुसं मिळालेली आहेत. हे पाच जी अग्निशस्त्र आहेत ही अ, त्यांनी त्यांच्याकडं स्वतःकडंच अ, म्हणजे एक ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत. एक मोटरसायकल मिळालेली आहे. ते सर्व जे क- जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेली आहेत आणि ही कुठल्या कारणासाठी वापरण वापरण्यासाठी आणलेली आहे, त्याचा तपास पोलीस करत आहेत.
अ, अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली आणि या कोणत्या प्रकरणाशी संबंध आहे?
अ, हे जे श- अ, श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि अ, यातले हे जे दोन जण राहणारे आहेत ते नेवाशाचे आहेत आणि एक अ, नगर अ, शहरातला आहे. अशा ह्या तिघांच्याकडे ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि अ, ब- यांचा आज आपण तपास पुढं करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत, आणली कुठून आहेत आणि अ, पुढे अ, म्हणजे ह्याचं काय करणार होते.
अ, खरं तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली. त्यामध्ये श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला. त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे. हे निश्चितच अ, म्हणजे एक अ, म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे एक जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे. आणि अ, अ, आमचा जो भर आहे किंवा क- आमचा फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडं अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहे तर त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही म्हणजे क आमचं निश्चितच धोरण आहे. आणि त्या पद्धतीनं इथले जे पोलीस आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अ, अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये अ, कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल.